आमच्या भागाला दोन आमदार आहेत, ते बी सत्ताधारी आहेत. महानगरपालिकाच्या अधिकाऱ्यांना यांचा दबाव राहिलाय का नाही असंच दिसून येतंय.
साडेसतरानळीतील नागरिकांचा संताप उफाळला. मूलभूत सुविधांसाठी रस्त्यावर उतरले ग्रामस्थ. सुविधा द्या अन्यथा न्यायालयात दाद मागणार, अमोल नाना तुपे यांचा आक्रमक इशारा. स्वातंत्र्याच्या पंचाहत्तर वर्षानंतरही आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी झगडावं लागत असेल तर हा विकासाचा कुठला चेहरा आहे? साडेसतरानळीतील नागरिकांचा संताप शिगेला पोहोचलाय. Pune महापालिकेच्या हद्दीत दोन हजार सतरामध्ये समाविष्ट झालेल्या या भागातील नागरिकांना आज आठ वर्षानंतरही पाणी, वीज, रस्ते आणि आरोग्याच्या मूलभूत सुविधा मिळालेल्या नाहीत. यामुळे ग्रामस्थांनी आज तीव्र आंदोलन छेडत प्रशासनाला चांगलंच धारेवर धरलंय. या आंदोलनाचं नेतृत्व क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल नाना यशवंत तुपे यांनी केलंय. त्यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिलाय की जर या भागातील समस्या तातडीने सुटल्या नाहीत तर आम्ही थेट न्यायालयाचा दरवाजा ठोठवू. सत्ताधाऱ्यांचे दोन आमदार असूनही साडेसतरा नळीला सुविधा नाहीत. हडपसर vidhansabha मतदारसंघातून दोन सत्ताधारी आमदार असताना देखील या भागात कोणतीच सुधारणा झालेली नाही, अशी तीव्र नाराजी ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. आंदोलन दरम्यान नागरिक अक्षरशः आक्रमक झाले होते. प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. साडेसतरा नळीतील प्रमुख समस्या: पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई. गावात शुद्ध आणि सुरक्षित पाण्याची कोणतीही हमी नाही. नागरिकांना लांबून पाणी आणावं लागतं. खड्डेमय रस्ते, अंतर्गत आणि मुख्य रस्त्याची दयनीय अवस्था, अपघाताचं प्रमाण वाढलंय. वारंवार वीज खंडित, अभ्यास कामकाज विस्कळीत, आरोग्य सेवा शून्य. गावात प्राथमिक आरोग्य केंद्रही नाही. स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापन नाही. गटारी, शौचालयाचा अभाव, आजारांचं प्रमाण वाढलंय. कर भरूनही सुविधा नाहीत. घरपट्टी, अन्य कर नियमितपणे घेतले जात आहेत, पण त्या बदल्यात काहीच नाही. ग्रामस्थांच्या ठाम मागण्या: शुद्ध पिण्याच्या पाण्याची तात्काळ योजना, सर्व रस्त्यांचं डांबरीकरण आणि दुरुस्ती, वीज पुरवठा सुरळीत करावा, प्राथमिक आरोग्य केंद्राची उभारणी करावी, कचरा व्यवस्थापन आणि स्वच्छतागृहांची व्यवस्था करावी, कराच्या बदल्यात सुविधा द्याव्यात, अशा देखील नागरिकांच्या मागण्या आहेत. अमोल नाना तुपे यांनी यावेळी जोरदार इशारा दिलाय. जर आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण झाल्या नाहीत तर आम्हाला महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर उपोषण करावं लागेल. या भागाला महापालिकेत सामावून घेऊन जर सुविधा दिल्या जात नसतील तर तेच चुकीचं ठरतं. या आंदोलनात महिलांचा देखील मोठा सहभाग होता. हातात पत्रके, घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. गावकऱ्यांच्या डोळ्यात असहायतेचा नाही तर झगड्याचा ज्वाला होता. साडेसतरा नळीतील नागरिकांच्या व्यथा फक्त घोषणांपुरत्या नाहीत, त्यांना आता कृती हवी आहे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी याकडे गांभीर्यानं लक्ष देणं हीच काळाची गरज आहे.
अ, काय मागणी तुमची? आंदोलन केलं आणि काय इशारा आहे?
आमचा इशारा असा आहे साहेब, आम्हाला जर सुविधा दिल्या नाही तर भविष्यामध्ये आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करणार आहे. आणि आमचं आता वारंवार तुम्हाला सांगणं आहे, आमच्या भागाला दोन आमदार आहेत, ते बी सत्ताधारी आहेत. त्यांनी जर ठरवलं या गावचा विकास करायचा तर शंभर टक्के विकास होईल. कारण की महानगरपालिकाच्या अधिकाऱ्यांना यांचा दबाव राहिलाय का नाही असंच दिसून येतंय. आणि ह्या आमदारांनी जर ठरवलं वरनं फंड आणून हा विकास करायचा, या आंदोलनाचे कुणालाच ग्रामस्थांना वेळ येणार नाही.
काय मागणी काय?
मागणी आमची प्रमुख आहे, रस्ते झाले पाहिजे, पिण्याचं पाणी टँकरने आणतो तर महानगरपालिकेने टँकर चालू केले पाहिजे. जी कचऱ्याची समस्या आहे आरोग्याची, त्याच्यात अनेक रुग्ण दगावलेले आहेत, त्याविषयी सुद्धा त्यांनी लक्ष घातलं पाहिजे.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.